शक्तिपीठांना जाण्यासाठी आम्हाला रस्ता हवाय. आता या सगळ्या शक्तिपीठांना जाण्यासाठी आता सध्या अस्तित्वात असलेला रत्नागिरी नागपूर हा महामार्ग आहे आणि याला समांतर काही ठिकाणी 2 किलोमीटर आणि काही ठिकाणी 22 किलोमीटर असा समांतरच हा शक्तिपीठ महामार्ग नागपूर टू गोवा केला जातोय, पत्रादेवी टू वर्धा. म्हणजे जो रस्ता सध्या अस्तित्वात आहे त्या रस्त्यावरती 40 लाख टोल दररोज गोळा व्हायला पाहिजे, तो केवळ 10 लाख टोल गोळा होतोय. म्हणजे हा रस्ता, या रस्त्यावरती दररोज 40 लाख टोल गोळा व्हायला पाहिजे, पण केवळ 10 लाख टोल गोळा होतोय. आणि परत एक नवा रस्ता, समांतर रस्ता कशासाठी? 27,000 हेक्टर जमीन, तुमची आमची जमीन, पिढ्यान पिढ्या जमीन आपण वाचवलेली आहे, टिकवलेली आहे. आपल्या बाप दादाने ती जमीन आपल्याकडे सुपूर्द केलेली आहे. ती बाप दादाने सुपूर्द केलेली जमीन टिकवण्याची जबाबदारी आता आपल्यावर आलेली आहे आणि ती टिकवायची जबाबदारी जर आपण पार पाडली नाही तर इतिहास तुम्हाला माफ करणार नाही, इतिहास तुम्हाला माफ करणार नाही. तुम्हाला सांगावं लागेल की तो लढा आम्ही लढलो. तुमच्या नातवाला पंतूला सांगावं लागेल की तो लढा आम्ही लढलो, ताकदीनं लढलो, करो या मरोच्या निर्धारानं लढलो आणि आम्ही आमच्या जमिनी वाचवल्या म्हणून तुम्ही ही जमीन पिकवताय. एवढ्या निर्धारानं आपण लढलो.